देशातील शेतकऱ्यांसाठी 2023चा खरीप हंगाम चांगला गेला नाही. पूर, पाऊस आणि दुष्काळामुळे शेतकऱ्यांची लाखो रुपयांची पिके उद्ध्वस्त झाली. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले नाही त्यांचे कीटक आणि रोगांमुळे नुकसान झाले. देशातील कापूस उत्पादनाची स्थितीही तशीच आहे. यापूर्वी खराब हवामानामुळे कापूस पिकाचे मोठे नुकसान झाले होते. आता भाव घसरल्याने शेतकरी चिंतेत आले. सध्या शेतकरी खरीप हंगामाच्या तयारीला लागले आहेत. खरीप हंगामासाठी पैशाची गरज असल्याने काही शेतकरी मिळेल त्या भावात शेतमाल विकत आहे. कापूस हे शेतकऱ्यांचे मुख्य पीक म्हणून ओळखले जाते. त्याच कापसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले. एकीकडे शेतकरी खरीप हंगामासाठी कमी कालावधी असल्याने कापसाचे बियाणे खरेदी करून ठेवत आहे. दुसरीकडे कापसाचे उत्पादन घरातच साठवलेले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की कापसाचे भाव घसरण्याची काय कारणे आहेत? कापसाचे भावाची जून महिन्यात काय स्थिती असेल? कापूस विकावा की भाववाढ होण्याची वाट पाहावी? अशा तुम्हाला पडलेल्या असंख्य प्रश्नांची उत्तरे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमात. नमस्कार, मी प्रतीक्षा, चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आम्ही रोज बाजार भावाची अपडेट AgriCola वर तुम्हाला देत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. जर तुमचंही राहून गेलं असेल चॅनल सबस्क्राईब करायचं तर आत्ताच करा. वळूयात मूळ विषयाकडे. सुरुवातीला कापसाच्या बाजारभावाची नेमकी काय स्थिती आहे ते पाहूया. बाजार समितीमध्ये कापसाला दर हा जवळपास 7,900 रुपयांपर्यंत मिळत आहे. बाजार समितीत कापसाला सरासरी बाजारभाव हा 6,100 ते 7,900 रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. कापसाची भाव पातळी 8,500 रुपयांपर्यंत अजूनही आलेली नाहीये. गेल्या 2 वर्षांपूर्वीच म्हणजे 2021 ते 22 साली कापसाला सरासरी बाजारभाव हा 10,000 रुपयांपर्यंत मिळाला होता आणि तो भावही शेवटपर्यंत टिकून राहिला होता. यंदा कापसालाही तितकाच भाव मिळेल या आशेने शेतकऱ्याने कापूस हा घरातच साठवून ठेवला आहे. त्यानंतर 2022 ते 23 मध्ये देखील कापसाला सरासरी भाव हा सुरुवातीला 9,000 रुपयांपर्यंत मिळाला, पण त्यानंतर पुन्हा कापसाच्या भावात घसरण झाली आणि दरही पडले. ते दर 9,000 वरून थेट 7,500 रुपयांपर्यंत आले आहेत. यंदा 2023 ते 24 मध्ये केंद्र सरकारने कापसाला हमी भाव 7,020 रुपये जाहीर केला. बाजार समितीमध्ये कापसाला त्यापेक्षा जास्त दर मिळत आहे, मात्र शेतकऱ्यांना अपेक्षित हा भाव नसल्याने शेतकरी कापूस विकण्याऐवजी घरात साठवून ठेवत आहे. तर काही खरीप हंगामासाठी पैशाची गरज असल्याने मिळेल त्या दरात कापूस विकत आहे. कापसाचे भाव का घसरतायत असा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडत आहे. त्यामागची काही महत्त्वाची कारणे आहेत. कापसाचे भाव घसरण्याचे सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे यंदा दरवर्षीपेक्षा कापसाच्या उत्पादनात काहीशी वाढ झाली आहे. कापसाचे भाव कमी होण्याचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचे भाव आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात जर कापसाचे भाव वाढले तर इथे देखील कापसाचे भाव वाढतात, तिकडे कमी झाले तर इकडे देखील भाव हे काहीसे कमी होतात. त्यासोबतच आंतरराष्ट्रीय बाजारातील रुईचे दरही काहीसे कमी झाले आहेत. पहिले रुईचे दर हे 100 सेंट पर्यंत होते, आता तेच दर 85 सेंट पर्यंत आले आहेत. त्यामुळे रुईचे दर हे कमी झाल्याने हळूहळू कापसाचे देखील भाव अपेक्षित असे मिळत नाहीये. त्यासोबतच अभ्यासकांच्या मते सरकीचे रेट देखील वाढलेले होते, आता ते देखील कमी झाले आहेत. त्यासोबत सूत उद्योजकांकडे प्रमाणात साठा असल्याने सूत गिरण्यांमध्ये कापसाला मागणी नाही. निर्यातदार देशांमध्ये सुताची मागणी घटलेली बघायला मिळत आहे. भारताच्या सुताचे दर इतर निर्यातदार देश अमेरिका व ब्राझीलच्या तुलनेत जास्त आहे, त्यामुळे भारताच्या मालाला फारसा उठाव नाहीये. कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आता चिंतेचं वातावरण हे निर्माण झालंय. गेल्या 2 वर्षापूर्वी कापसाला काही बाजार समितीत 10,000हूनही अधिक दर मिळाल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे मग कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी नोव्हेंबर महिन्यापासून कापूस घरातच साठवून ठेवला होता. पुढच्या काळात तरी कापसाला दर मिळेल अशी अपेक्षा या शेतकऱ्यांना होती. जवळपास 7 महिने होऊन गेले तरी कापसाला अपेक्षित भाव मात्र काही मिळताना दिसत नाहीये. गेल्या 7 महिन्यांमधील कापसाचा प्रति क्विंटल मिळालेला सरासरी दर जर सांगायचा झाला तर नोव्हेंबर 2023 मध्ये 6,800 ते 7,200, डिसेंबर 2023 मध्ये 6,500 ते 7,400, जानेवारी 2024 मध्ये 6,000 ते 7,500, फेब्रुवारी 2024 मध्ये 6,600 ते 7,800, मार्च 2024 मध्ये 7,300 ते 8,100, एप्रिल 2024 मध्ये 7,700 ते 8,400, मे 2024 मध्ये 6,500 ते 7,900. एकंदरीत हा भाव लक्षात घेता यंदा कापसाला 8,500 रुपयांपर्यंत देखील भाव हा मिळालेला नाहीये. आता मूळ प्रश्न असा आहे की कापसाचे भाव वाढतील का, तेही सांगते. कापसाला सध्या 6,100 ते 7,900 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळत आहे. मेच्या सुरुवातीला सरासरी बाजारभाव हा मिळत असतो, पण यंदा तशीही काही स्थिती नाहीये. त्यामुळे अभ्यासकांच्या मते भाव वाढण्याची फार कमी शक्यता आहे. शेतमाल अभ्यासक आणि कापूस पिकांशी संबंधित व्यापाऱ्यांच्या मते भाव हे फारसे काही वाढणार नाही. फार फार तर 10 ते 15% भाववाढ झाली तरच होईल. आणि कापसाच्या भावात तेजी आली तर ती नेमकी कधी येईल, जून का जुलैमध्ये, हे देखील सांगता येणार नाही. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनो, समजा तुम्ही कापूस अजूनही विकला नसेल तर स्थानिक बाजारातील बाजारभावाकडे वेळोवेळी लक्ष ठेवून कापूस विकण्यास हरकत नाहीये. बाकी तुम्ही कापूस विकला की भाववाढीच्या आशेने अजूनही साठवून ठेवला आहे, कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.